औंढा नागनाथ शहरात वंचित बहुजन आघाडीचा सहावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. औंढा शहरात वंचित बहुजन आघाडीचा सहावा वर्धापन दिन सोमवारी 24 मार्च रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये शहरातील ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळवाटप करण्यात आले. यामध्ये केळी, सफरचंद, टरबूज, खरबूज या फळाचे वाटप करण्यात आले. यावेळी वंचितचे जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन हरण, औंढा तालुकाध्यक्ष सुनील मोरे, शहराध्यक्ष अरविंद मुळे, नगरसेवक शफी नदाफ, फरहान कुरेशी, किसन गायकवाड, ज्ञानेश्वर सवंडकर, नाथा जोंधळे, आशिष खंदारे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचा सहावा वर्धापन दिन मोठ्या थाटात औंढा येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये साजरा करण्यात आला व त्यावेळी रुग्णांना फळं वाटप करण्यात आले आणि त्यावेळेस जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ कांबळे, शहराध्यक्ष अरविंद मुळे, दोन्ही आमचे नगरसेवक शफीभाई नदाफ, रफिक कुरेशी व कार्यकर्ते उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त औंढा शहरामधील ग्रामीण रुग्णालय येथे फळवाटप करण्यात आले. रुग्णांना फळवाटप करता वेळेस यावेळी विविध प्रकारची फळं देण्यात आली. त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आमचे तालुक्याचे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, दोन्ही नगरसेवक आणि कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.